नमस्कार दर्शक हो, आता जो मी उभा आहे तो बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दारामध्ये. तर या प्राथमिक आरोग्य केंद्राची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे ती पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. हे प्राथमिक आरोग्य केंद्रच आजारी पडलेलं आपल्याला पाहायला मिळते. याचं जे छत आहे ते पूर्णतः खराब झालेलं आहे आणि ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे. आता जो मी उभा आहे तो पोर्चमध्ये आहे. तुम्ही या पोर्चची अवस्था पाहू शकताय की हे जे साधारणतः तीस वर्षापूर्वी या ठिकाणी हे प्राथमिक आरोग्य केंद्र बांधण्यात आलेलं आहे. बाजारभोगाव गावापासून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्या ज्या पूर्ण छत आहे, खापऱ्या आहेत, त्या खाली पडलेल्या आहेत आणि त्यामुळं पोर्चची इतकी वाईट अवस्था झालेली आहे की या ठिकाणी जर एखादा रु आलेला रुग्ण किंवा नातेवाईक जर उभा राहिला आणि हे जर छत कोसळलं तर या ठिकाणी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झालेली, इतकी वाईट अवस्था. आता मी तुम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ज्या गळणाऱ्या खोल्या आहेत, रुग्ण थांबतात त्या ठिकाणी केस पेपर केला जातो, तर नेमकी त्याची काय अवस्था आहे चला पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की या ठिकाणी रुग्ण जे आहेत ते या ठिकाणी बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी केस पेपर काढला जातो आणि तुम्ही या ठिकाणी देखील रुग्णांना बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु तुम्ही पाहू शकता की या ठिकाणचं जे छत आहे ते उडालेलं आहे वाऱ्यामुळे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादळी वारा आणि पाऊस पडत आहे आणि इथं बादली मोठी लावली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साठलेलं आपल्याला पाहायला मिळते. ही जी फरशी आहे ती पूर्णतः ओली झालेली आहे. या ठिकाणी एखादा आलेला रुग्ण किंवा नातेवाईक घसरून पडण्याची देखील शक्यता निर्माण झालेली आहे. आता जी ज्या रूममध्ये मी जाणार आहे ती वैद्यकीय अधिकाऱ्यांची रूम आहे. त्या ठिकाणी रुग्णांची तपासणी केली जाते, पण त्या देखील रूमची अत्यंत वाईट अवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे जे छत आहे ते गळतंय आणि त्यामुळे बादल्या लावून या ठिकाणी परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न इथले अधिकारी आणि कर्मचारी करत आहेत असं आपल्याला पाहायला मिळते. तर औषधं ठेवण्याची ही रूम आहे. या या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की पत्रा जो आहे तो उडून गेलेला आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी कागद जो आहे प्लॅस्टिकचा तो लावण्यात आलेला आहे आणि प्लॅस्टिकच्या कागदाच्या आधारावर या ठिकाणी जी औषधं आहेत ती सुरक्षित ठेवण्याचा केविलवाणा प्रयत्न इथले कर्मचारी करत आहेत. हे आहे रक्त तपासणी केंद्र. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की वरती हे जे छत आहे त्या ठिकाणी सुद्धा इथले पत्रे उडून गेलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी देखील प्लॅस्टिकचा कागद लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही डिजिटल बोर्ड जे आहेत खराब झालेले ते लावले लावून जे साहित्य आहे ते सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न इथल्या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे.
हे आहे औषध भांडार. तुम्ही माझ्या या ठिकाणी पाहू शकताय की इथली जी कपाटं आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात औषध साठा करण्यात आलेला आहे, औषधं ठेवण्यात आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की या खोलीमधलं देखील जे छत आहे ते गळतंय आणि या ठिकाणी मोठमोठ्या बादल्या लावलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. या प्राथमिक आरोग्य केंद्राचा जो औषध साठा आहे तो सुद्धा सुरक्षित नाही, अशा प्रकारची वाईट अवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हे आहे बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचं ऑपरेशन थिएटर. या नेमकी काय झालेले आहे ते मी तुम्हाला दाखवत आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे पाणी आहे तुम्ही पाहू शकता, हे पाणी आहे, फरशी जी पांढरी आहे या फरशीवर मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आपल्याला पाहायला मिळते. या छत आहे ऑपरेशन थिएटरचं ते गळत आहे आणि त्यामुळं खूप वाईट अवस्था या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की ही उशी आहे ही देखील ओली झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एखादा रुग्ण जर आला तर त्याचं आरोग्य सुधारण्याऐवजी बिघडून जाईल अशी वाईट अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे छत आहे ते पूर्णतः गळत आहे आणि हे गळत ज्या ठिकाणी लागलेलं आहे त्या ठिकाणी देखील बादल्या या ठिकाणी ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एखाद्या रुग्णाला जर उपचार करण्यासाठी ठेवायचं असेल तर या रूममध्ये या ठिकाणी ठेवलं जातंय. त्याचबरोबर डोळ्याचे जे तपासणी केली जाते आणि ऑपरेशनसाठी जी व्यवस्था केली जाते ती याच रूममध्ये केली जाते. तर या रूमची नेमकी काय अवस्था आहे ही मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर या ठिकाणी देखील छत जे आहे ते मोठ्या प्रमाणात गळत आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी प्लॅस्टिकचे कागद लावलेले आहेत आणि या रूममधली गळती थांबवण्याचा केविलवाणा प्रयत्न इथल्या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. परंतु या ठिकाणी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस सुरू आहे आणि त्यामुळं हे गळतीचं जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही बादली आता भरत आलेली आहे, एवढं पाणी या ठिकाणी साठलेलं आहे. त्याचबरोबर याही बादलीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात साठलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर की या ठिकाणी खाली फरशीवर पाणी साठल्यामुळे इथले जे रुग्ण आहेत त्यांना उपचार करण्यासाठी त्रास होत आहे. या ठिकाणी सुद्धा लिहिलेलं तुम्हाला पाहायला मिळते की बाथरूम बंद आहे. अशा प्रकारे दोन्ही बाथरूम बंद असल्यामुळं इथल्या जे रुग्णांनी नेमकं बाथरूमसाठी जायचं कुठं हा नेमका प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर ह्या बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची आयुर्मर्यादा असलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जे पत्रे आहेत ते जुने आहेत आणि ते पत्रे मोडलेले आपल्याला पाहायला मिळते, उडून गेलेले आहेत आणि त्यामुळं छत पूर्णतः खराब झालेलं आहे आणि त्यामुळं गळती मोठ्या प्रमाणात या प्राथमिक आरोग्य केंद्राला लागलेली आहे. आपण इथं जे आलेले आहेत उपचार घेण्यासाठी त्या रुग्णांशी आपण संवाद साधणार आहोत. तर आपल्यासोबत तात्या मेहतर आहेत बाजारभोगामध्ये. तात्या, मला सांगा की आता बाजारभोगाचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याची काय नेमकी वाईट अवस्था आपल्याला पाहायला मिळाली?
आज पहिली अवस्था मी अतिशय बिकट आणि दैनंदिन अवस्था आहे. आज आम्ही रुग्ण म्हणून आज बाजारभोगामधून आज गावाचं थोडंसं अंतरावर असलं तरी हे हा दवाखाना गावातच आहे, पण आम्ही चालत येऊन दवाखान्यात येतोय. याचा अर्थ की असा नाही की दवाखान्यात काही मिळत नाही असं नाही, सर्व सुविधा आहे. पण आता जी अवस्था एवढी बिकट आहे की इथं थांबायला बसायला जागा नाही आहे. इथं एवढं आता हे पेशंट एवढे आलेले आहेत, त्यांना इथं पावसात आम्ही भिजत बसलोय. इथं चप्पल चप्पल म्हणजे फरशीवर एवढे पाणी साचलंय की एखादा पेशंट पडू शकतो इथं, अशी अवस्था इथं सर.
म्हणजे छत गळते पूर्ण.
छत गळते, पूर्ण छत गळतंय आणि इकडे कुणाचंही लक्ष नाही आहे.
अ, नमस्कार ताई, आपण कुठून आलात?
मी मोताईवाडी बाजारभोगाव इथून आले.
हा, नाव कसं आपलं?
माधुरी अनिल पाटील.
बरं, तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आलेला आहात, तर या ठिकाणी तुम्हाला काय निदर्शनास आलं?
निदर्शनात म्हणजे आता पाऊस पडायला आलाय, इथं गळती लागली आहे, त्याच्यामुळे पेशंट परत आलं, पाणी पूर्ण साचले, बसायला जागा नाही, सगळीकडे जिथं तिथं ओलं आहे.
हम्म. हम्म.
मग एखादा माणूस त्यातून पडला तर त्यांना दुखापत होऊ शकते.
हम्म.
त्याच्यामुळं वरच्या अधिकाऱ्यांना असं सुचवते की याची काहीतरी सोय करावी. आता लई दिवसापासून अशी गळती चालू आहे, महापूर आला तरी हेच प्रॉब्लेम.
म्हणजे ह्या छताची दुरुस्ती करण्याची
हा, दुरुस्ती करण्याची विनंती आहे.
आपल्यासोबत आता बाळासो पाटील आहेत बाजारभोगावचे. तर अण्णा, मला सांगा की इथल्या जे प्राथमिक आरोग्य केंद्राची जी अव वाईट अवस्था झालेली आहे, नेमकं तुमच्या काय निदर्शनास आलं?
इथं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गळती फार लागलेली आहे. आम्हाला उभा राहायला जागा नाही.
हम्म.
काय छत्री घेऊन मी साईडला बसलेलो आहे. एवढी अवस्था दयनीय झालेली आहे इथं. आज सगळीकडेच गळती आहे दवाखान्यात.
हम्म. काय करावं असं वाटतंय की शासनाला काय सुचवा सूचना?
शासनानं ती लवकरात लवकर रिपीट करून माणसाने बसण्याची इथं सोय नाही. बसायला आहे पण त्या गळते सगळं ओलं झालेलं आहे.
आपल्यासोबत आता बाजारभोगावचे लोकनियुक्त सरपंच सीमा नितीन हिरडेकर या आहेत. अ, तर मला सांगा की बाजारभोगाचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, परिसरातील जी वीस गावं आणि वाड्या वस्त्यावरील जे रुग्ण आहेत ते या, या ठिकाणी अ, सेवा घेण्यासाठी येत आहेत आणि इथली जी वाईट अवस्था अ, जी झालेली आहे, दुरावस्था झालेली आहे, काय सांगाल याबद्दल?
खूप वाईट अवस्था आहे. एकही रूम अशी नाही की तिथं गळत नाही किंवा अ, एकाही रूममध्ये लाईटची व्यवस्था सकट नाही आणि इतकी वाईट अवस्था आहे की माणसांना बसायला जागा नाही आहे एकाही रूममध्ये. एका रूममध्ये सगळं अ, दवाखान्याचं जे साहित्य आहे ते एका रूममध्ये भरलं आहे आणि त्यामुळं अ, वीस खेड्यांचे जे रुग्ण येतात त्यांना बसायला जागा नाही किंवा अ, त्यांना डॉक्टरांना सेवा द्यायला अ, आ- अवघ- अडचण पडायला लागली. आणि त्याच्याचबरोबर आमच्या इथं कुटुंब नियोजनाचं जे ऑपरेशन चालू होतं ते आम्ही ह्या पावसाळ्यातनं पूर्ण बंद केलं, कारण ती रूमच इतकी वाईट झाली आहे की तिथं अ, डॉक्टरांना ऑपरेशन वगैरे काही करता येणार येण्यासारखी राहिलेली नाही. म्हणून मी शासनाकडं अ, आप- अगदी आपुलकीनं विनंती करतो की त- तात्पुरते आम्हाला अ, ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी अ, दुरुस्तीसाठी निधी द्यावा आणि आमचा अ, डॉक्टरांनी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सांगितले की आमचा प्रस्ताव गेलेला आहे की आम्हाला अ, प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी निधी मिळावा आणि तो लवकरातल्या लवकर मान्य व्हावा आणि आमच्या या गावातल्या वीस गावातल्या लोकांना सेवा मिळण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करून द्यावा म्हणून मी विनंती करतो.
नमस्कार, माझ्या पाठीमागं जी ही इमारत आहे ही आहे प्राथमिक आरोग्य केंद्राचे जे कर्मचारी आहेत त्यांना राहण्यासाठी त्या क्वार्टर्स बांधण्यात आलेल्या होत्या, पण त्यांची जी वाईट अवस्था क- कशा प्रकारची अवस्था झालेली आहे हे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झुडपं जे आहेत, अ, झाडं आहेत या ठिकाणी उगवलेली आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. भिंतींचं बांधकामही ढासळलेलं आहे, छत ढासळलेलं आहे आणि या कारणामुळं राहण्यास अयोग्य असल्यामुळं या ठिकाणी कर्मचारी राहू शकत नाहीत आणि रात्रीच्या वेळी जर उपचारासाठी एखादा रुग्ण आला तर त्याला सेवा मिळणं देखील या ठिकाणी अवघड होऊन बसलेलं आहे. त्यामुळे इक इथल्या स ज्या क- सर्व क्वार्टर्स आहेत त्यांचीही अशा प्रकारे दयनीय अवस्था झालेली आहे. त्यामुळे या क्वार्टर्सचे ज्या इमारती आहेत, अ, राहण्यासाठी ज्या कर्मचाऱ्यांच्यासाठीचे जे निवासस्थान आहेत त्यांची लवकरात लवकर दुरुस्ती करावी किंवा ती नव्यानं उभारण्यात यावी अशी मागणी आता इथल्या परिसरातल्या नागरिकांनी केलेली आहे. तीस वर्षापूर्वी बांधले बांधले गेलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याचीच मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे, दुरावस्था झालेली आहे आणि त्यामुळं अ, हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते स्वतःच आजारी पडल्याचं या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळालं आणि त्यामुळं इथल्या परिसरातील जे लोकप्रतिनिधी आहेत, अ, जे अधिकारी आहेत, संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी तातडीनं याची दखल घेऊन या ठिकाणचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याची पुनर्बांधणी करण्यात करावी, आ, पुनर्उभारणी करावी अशी मागणी आता परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. कॅमेरामन कृष्णकुमार कांबळेसह मी अरुण तळेकर, bedhadaknews kolhapur.